केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वृत्त्याबद्दल माफी मागून त्यांना पदव काढण्यात यावी यासाठी देगडू भारतीय बोध महासभेच्या वतीने महामहीम राष्ट्रपती व पंतप्रधान यांना सहाय्यक जिल्हाधिकारी दिग्लू मार्फत निवेदन देऊन मागणी करण्यात आली यावेळी मोठ्या संख्येने भारतीय बोध महासभेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित पाहूया संस्कृत मी मिलिंद रामचंद्र दीरगंदन भारतीय महासभा दिगलू तालुका अध्यक्ष आपल्या सर्वांना सप्रेम जयविल नमस्कार या भारत देशाची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित केली त्या भारतीय संविधानाच्या आधारे या देशाच्या सर्वोच्च पदावर गृहमंत्री पदावर विराजमान उरा, झालेले अमित शहा यांनी संसदेमध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जाणून बुजून आव्हान केलेलं आहे त्या घटनेचा आम्ही भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा देगलूर व समता सैनिक दलाच्या वतीने निषेध करतो आणि महामहिम राष्ट्रपती व पंतप्रधान यांना भारतीय बौद्ध महासभा या शाखेकडून आम्ही निवेदन सादर करतो की या अशा जातीय दंगल घडवणाऱ्या गृहमंत्रीना आपण आपल्या सरकारमधून बडतर्फ करावं आणि निष्कासित करावं कार्यमुक्त करावं असं आम्ही या भारतीय बहुधमा सभेकडून वरिष्ठाच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल यांच्या वतीने गृहमंत्री अमित शाह यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि देंगलूर शाखेकडून पण आम्ही या त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर अट्रॅसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी भारतीय बौद्ध महासभा देंगलूर शाखेकडून करण्यात येते मित्र भारतीय बौद्ध महासभा देगलूर तालुका यांच्या माध्यमामधून आम्ही सर्वजण ज्या देशातल्या सर्वात मोठ्या पदावर आहेत गृहमंत्री म्हणून अमित शहा हे भर संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेते वेळेस एक खालच्या पातळीला जाऊन त्यांनी नाव घेतलं आज देशाला यांनी सांगतात की आम्हाला महाशक्तिशाली देश करायचा आहे आणि हेच लोक देशाला कमजोर करण्याचं काम असे स्टेटमेंट करून देत आहेत म्हणून मला आपल्या सर्वांच्या माध्यमांमधून सांगायचं आहे की या देशाला महाशक्तिशाली जर करायचं असेल तर लोकशाही टिकून ठेवणं आणि आम्हाला संविधान मजबूत करणं याच्याशिवाय परवे पर्याय नाही धन्यवाद